अनुकंपा तत्वावरची जी काय मुलं मुली गेल्या अनेक वर्षापासून रखडले होती त्यांना आज आपले सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आम्ही मंत्रिगणांनी आज त्यांना म्हणजे अगदी 15-15, 20-20 वर्ष त्यांचे कोणाचा वडील गेले, कोणाचा नवरा गेला, कोणाचा भाऊ गेला, तर अशा प्रकारे हे रखडलेली लोकं होती आणि UPSC, MPSCची मुलं होती, त्यांनाही आज आम्ही डायरेक्ट पत्र दिलं नोकरीचं. जे काय खेपा घालायला लागत होत्या, फेरे घालायला लागत होते, ते आता आज संपलं. आणि आम्ही धन्य आहोत आज की एवढ्या मुलांना एका टायमाला नोकरीचं पत्र प्रदान करणं हे कुठल्याही राज्यामध्ये आतापर्यंत शक्य झालेलं नव्हतं. ते महाराष्ट्र राज्याने करून दाखवलं, युतीच्या सरकारने करून दाखवलं. म्हणून आज आम्ही अलिबागला होतो, मुख्यमंत्री मुंबईला होते, उपमुख्यमंत्री होते आणि प्रत्येक मंत्री आपापल्या मतदारसंघात होते.
सर, किती लोकांना याचा लाभ झालेला आहे? जे
10,129 लोक.
एकशे
10,129 लोक.
10,129. सर, दुसरा प्रश्न आहे की आपल्याच पक्षाचे जे नेते आहेत रामदास कदम, त्यांनी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल एक वक्तव्य केलेलं आहे की बाळासाहेब वारल्यानंतर त्यांच्या हाताचे ठसे घेण्यात आले. त्यांच्या वक्तव्याकडे तुम्ही कसं पाहता? खरंच असं काही झालं होतं का? त्याविषयी काय सांगाल?
नाही, आता <clears throat> हे आम्हाला काय त्याची कल्पना नाही आहे, कारण ते तिथं बोलले, मी तिथं 7-8 दिवस होतो आणि त्याच्यामुळे त्यांना काय कळलं असेल ते त्यांना माहिती, त्यावरती आम्ही काय बोलणं योग्य नाही आहे. त्यांनी बोललेले आहेत, त्यांना आता काही लोक उत्तरं देत आहेत, पाहू आगे आगे क्या होत आहे.
पण त्यांनी असं वक्तव्य करायला हवं होतं का? कारण की बाळासाहेब तर आता म्हणजे स्वर्गीय झालेले आहेत आणि त्यांच्या निधनानंतर 10-12 वर्षानंतर अशा प्रकारचं वक्तव्य करणं.
कोणाच्या मनात काय, कोणाच्या ध्यानात काय हे तुम्ही आम्ही कोणच काय सांगू शकत नाही आहे. आणि काय आम्ही कोणी काय बोललो, तुम्ही असं बोला किंवा काय अशातला काय प्रकार नाही आहे. त्यांना काय वाटलं, काय बोलले, त्याचं उत्तर आता ते देत आहेत, त्याला बघू आता सामोरं जाण्याचं.
सेट, राज्याच्या राजकारणात भरत गोगावले नेहमी चर्चेचा विषय राहतात. कधी पालकमंत्री म्हणून नियुक्ती होणार आहे? रायगडचा अजून नाशिकचा पेच अजून संपलेला नाहीये.
आम्ही पण वाट बघतोय कधी एकदा आमच्या गळ्यामध्ये माळ टाकता येते, पण बघूया.
पण का बरं म्हणजे
आहेत काही अडीअडचणी येतात, त्या दूर करण्याचं काम वरिष्ठ पातळीवर सुरू आहे आणि आज नाही उद्या, उद्या नाही परवा हे होईल असं आम्हाला खात्री आहे.
दिरंगाई होतं असं नाही वाटतंय का? कारण की सरकार.
काही दिरंगाई तर होते, त्याबद्दल दुमत नाही.
ठीक आहे, ओके, thank you.
चल.